Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. Gossip कल्लामध्ये पाहूया मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी. मराठमोळी अभिनेत्री तितिक्षा तावडे लवकरच विवाहबंधनात अडकणार आहे. तितिक्षा तावडे आणि दृश्यम 2 अभिनेता सिद्धार्थ बोडके याचा विवाह लवकरच पार पडणार आहे. याबाबतची माहिती तितिक्षा आणि सिद्धार्थ दोघांनीही इंस्टाग्राम पोस्टच्या माध्यमातून दिली आहे. तू अशी जवळ राहा या सिद्धार्थ आणि तितिक्षा एकत्र पाहायला मिळाले होते. सध्या सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेच्या माध्यमातून तितिक्षा आणि सिद्धार्थ प्रेक्षकांचे मनोरंजन करत आहेत. भारतातील सर्वात प्रतिष्ठित निर्मिती संस्था यशराज फिल्म्सचे प्रमुख आदित्य चोप्रा यांनी देशातील सर्वोत्कृष्ट प्रतिभांचा शोध घेण्याची त्यांची तळमळ सतत प्रदर्शित केली आहे. आदित्यने भारताला ह्या पिढीतील दोन मोठे तारे दिले आहेत. अनुष्का शर्मा आणि रणवीर सिंग यांनी आपल्या तेजाने सर्वांना मोहित केलंय. तो आता आहान पांडेला ग्रूम करत आहे, ज्यांच्याकडे भारतातील आघाडीच्या अभिनेत्यांपैकी एक बघण्याची क्षमता आदित्यला वाटते. सध्या सगळीकडेच व्हॅलेंटाईन वीक सुरू झालाय. याच निमित्ताने प्रेक्षकांना देखील मनोरंजनाच्या प्रेमाची पुरवणी मिळणार आहे, कारण व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी बॉलिवूडमधील गाजलेले जुने रोमॅन्टिक चित्रपट चित्रपटगृहात प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी प्रत्येकाला आपल्या साथीदारासोबत वेगळं काहीतरी करण्याची इच्छा असते. त्यामुळे या व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी तुम्हाला तुमच्या जोडीदाराला या रोमॅन्टिक चित्रपटाची पर्वणीच ठरेल. अभिनेत्री शिल्पा शेट्टी सोशल मीडियावर नेहमीच सक्रिय असते. आपले फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत ती चाहत्यांच्या भेटीला येत असते. आता शिल्पाचा असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. या व्हिडिओमध्ये शिल्पा जाते फिरवताना दिसत आहे. शिल्पा नुकतीच राजस्थानमध्ये पोहोचली आहे. त्यावेळी तिने जात्यावर दळण दळले. शिल्पाच्या या व्हिडिओला नेटकऱ्यांचा तुफान प्रतिसाद मिळत आहे. झी मराठीवर सोमवारी 12 फेब्रुवारीपासून शिवा आणि पाखरू या दोन्ही नव्या कोऱ्या मालिका भेटीला येणार आहेत. या दोन्ही मालिकेंची गोष्ट नेमकी काय असणार याची उत्सुकता प्रेक्षकांना लागली आहे. या दोन्ही मालिकांच्या प्रोमोमध्ये मराठी सिनेसृष्टीतल्या दोन दिग्गज अभिनेत्री पाहायला मिळणार आहेत. अश्विनी भावे आणि मृणाल कुलकर्णी या दोन अभिनेत्री या मालिकेच्या प्रोमोमध्ये झळकल्या आहेत. Gossip कलामध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.